आहे. हे बघा किती छान दिसतं आणि खूप चविष्ट लागतं आणि तुम्ही करून बघा. नमस्कार, मायाज होम रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मिरचीचं सुक्कं चिकन. तर आता त्याच्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, हे धुतलेलं आहे आणि आता मी गॅस पेटवत आहे आणि या कुकरमध्ये कुकर गॅसवर ठेवत आहे आणि कुकरमध्ये हे मटण मी टाकत आहे. त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्या चवीनुसार. मी हे मीठ टाकत आहे आणि हळद टाकत आहे, अर्धा चमचा हळद टाकत आहे आणि टाकून घेतल्यानंतर असं हलवून घेते. आता हे हलवून सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यातलं त्या चिकनला पहिलं पाणी सुटतं त्याच्या अंगचं, तर ते पाणी सुटूपर्यंत, ते सुकं होऊपर्यंत आपण हे गॅसवर ठेवणार आहे. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे. आता हे मी पाणी आटायला ठेवलेलं आहे. आता हे याला पाणी सुटायला चालू होईल. याला पा दहा मिनटं तरी लागतील. दहा मिनटामध्ये ते पाणी त्याच्या अंगचं पहिलं या येतं आणि ते आटतं. ते आटल्यानंतरच आपण शिजण्यासाठी दुसरं पाणी टाकणार आहोत. तर तो ते आता आपण ठेवलेलं आहे गॅसवर. हे बघा चिकनला असं पाणी सुटतं आणि आता हे आटायला आलंय बघा, पूर्ण पाणी आटलेलं आहे. पाणी सुटलं होतं त्याच्या अंगचं, ते आता आटलेलं आहे. दहा मिनटात पाणी त्याचं आटलं. आता याच्यात आपण पाणी टाकायचं. एक मिनिट हा. आता याच्यात आपण आपल्याला पाच सहा शिट्ट्या द्यायच्या तर सुक्कं चिकन करायचे, त्याच्यामुळे जास्त पाणी टाकायचं नाही. हे बघा अर्धा ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. आता हे अर्धा ग्लास अजून थोडंसं घेते. हे बघा थोडंसंच टाकले, अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकलेले. आता पाऊण ग्लास टाकल्यानंतर हे आपण कुकरला लावायचं. कुकरला आता हे लावून टाकायचं आणि पाच सहा शिट्ट्या द्यायच्या चिकनला. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा. आता कुकरला पाच सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण कुकर बंद करायचा. कुकर बंद केला. आता तो थंड होऊपर्यंत आपण काय करायचं, जे हिरव्या मिरच्या, हे मी आता साहित्य घेतलेलं आहे, ह्या दहा हिरव्या मिरच्या आहेत, पंधरा लसणाच्या पाकळ्या आहेत, पाच सहा अद्रकचे छोटे छोटे तुकडे आहेत, एक टोमॅटो आहे आणि थोडी कोथिंबीर आहे आणि इकडे मी एक कांदा कापून ठेवलेला आहे. आता मिक्सरमध्ये आपल्याला फक्त मिरच्या, मिरच्या, लसूण आणि अद्रक आणि टोमॅटो बारीक करायचे, कोथिंबीर नाही करायची. आणि हे आपल्याला सुक्कं मटण करावाय करायचं हिरव्या मिरचीचं, त्याचं हे साहित्य आहे, त्याचे हे सगळं मसाला आहे. आता हा आपण थोडा बारीक करून घ्यायचा. आता हे छोटे छोटे तुकडे मिरचीचे नव्हते केले, मोठे मोठे राहिलेले, हे असे हाताने आपण तोडून घ्यायचे. जास्त बारीक काही होत नाहीये, थोडंसं ओबडधोबड, थोडं जाडसर असलं तरी चालेल, पण ते करून घ्यायचं. हे बघा, हे ह्या ह्या टाईपचं झालेलं आहे. हे बघा, मी चमच्याने तुम्हाला दाखवते. थोडं एकदम बारीक नाही होत, असं जरा ओ असं ओबडधोबड झालेलं आहे थोडंसं. हे बघा, हे असं झालेलं आहे, खरड्यासारखं झालेलं आहे. हे घ्यायचं काढून. आता आता आपण गॅस बंद केला होता. चिकन शिजलं का नाही ते बघायचं. इकडं तोपर्यंत गॅसवर कढई ठेवायची, मीडियम फ्लेमवर ठेवायची, एकदम जोरात नाही करायचं. आणि ही शिट्टी काढून वर करून आपण हवा सोडून द्यायची आणि चिकन शिजलं का नाही ते बघायचं. पाच सहा शिट्ट्या झालेल्या आहेत याला. पाच मिनटं त्याला शिजवलेलं आहे पाच हाय फ्लेमवर आणि मीडियम फ्लेमवर, हाय फ्लेमवर नाही, मीडियम फ्लेमवर शिजवलेले आहे. आणि आता चिकन शिजलं का नाही आता आपण बघू. हे बघा, चिकनमधलं पाणी आटलेलं आहे. आता मी तो अर्धा पाऊण ग्लास पाणी टाकलं होतं, अर्धा नाही पाऊण ग्लास पाणी टाकलं होतं. पाच सहा मिनटं मी ते शिजायला ठेवलं होतं. याच्यातलं पाणी सगळं आटलेलं आहे, एकदम थोडं राहिलेलं आहे. तर ते लक्ष द्यायचं, जास्त शिट्ट्या झाल्या तर ते पाणी सगळं आटून जाईल आणि चिकन जळेल, म्हणून पाच सहा शिट्ट्या झाल्या मीडियम फ्लेम बघायचं. आता हे बघा, चिकन शिजलेलं आहे, तुकडा पडतोय बघा. आता आपण इकडे गॅसवर काय ठेवलेलं आहे, कढई ठेवलेली आहे. आता कढई ताप कढई तापायला ठेवलेली आहे, त्याच्यात आपण दोन चमचे तेल टाकायचं. आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकत आहे. हे बघा, हे दोन चमचे टाकलेले आहे. जास्त तेल टाकत नाही मी, जरा कमी तेल वापरते. दोन चमचे तेल टाकलेले आहे. आता ते गरम होऊ द्यायचं. मटणाचे तुकडे कसे झाले बघितले ना तुम्ही? हे बघा, हे बघा, असा तुकडा पडतोय म्हणजे शिजलं समजायचं. आणि पाणी काहीच राहिलेलं नाही, एकदम थोडंसं किंचित अर्धा चमचा राहिला असेल, पण याच्याकडे खूप लक्ष ठेवावं लागतंय, आटून जातं ते. मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा. पाच सहा शिट्ट्या झाले की लगेच बंद करायचं. आता तेल तापलं तापलं का नाही हे बघण्यासाठी मी थोडासा कांद्याचा तुकडा टाकत आहे. हे बघा, तेल तापलेले आहे. आता मी हा सगळा कांदा टाकते त्याच्यात. दोन चमचे तेल टाकलं होतं, ते कमी पडेल म्हणून मी आणखी एक चमचा तेल टाकत आहे. हे बघा, म्हणजे एकूण तीन तीन चमचे तेल टाकलेले आहे, कारण आपल्याला हा मिरची हिरवी सुकी मिरची जो मसाला आहे, हिरव्या मिरचीचा ठेचा वगैरे अद्रक, तो पण आपल्याला याच्यात भाजायचा आहे, म्हणून तेल लागते. आता हे आपण कांदा चांगला लाल होऊ द्यायचा. हे बघा, कांदा आता लाल झालेला आहे. हे बघा, कांदा लाल झालेला आहे. याच्यात आपण हा मिरची, अद्रक, लसूण, टोमॅटोची जी पेस्ट तयार केलेली आहे, जास्त बारीक पेस्ट नाही आहे ही, हे सगळं टाकायचं आणि हे चांगल्या याच्यात भाजून घ्यायचं. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे. ही हिरवी मिरची चांगली भाजायची, छान लागते खूप. स्पेशल हा हिरव्या मिरचीचा सुक्कं मटण आहे, म्हणून इकडे हिरव्या मिरचीला चांगलं भाजायचं तरच चव लागते. तर हे आता आपण भाजत आहे, मीडियम फ्लेमवर गॅस ठेवलेला आहे. चांगला भाजून घ्यायचा हा मसाला. मसाला तसा मसाला तसा नाहीच आहे, आपण फक्त अद्रक, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली. धने, गरम पाव, गरम मसाला वगैरे ते काय घेतलेलं नाही. स्पेशल हिरव्या मिरचीचं आहे. हे बघा, आता हे असं चांगलं भाजायचं. हा, आणि हे हे इतकं सोपं आहे, म्हणजे आपल्याकडे जास्त मसला मसाले नसतील आणि आपल्याला जरा वेगळी टेस्ट पाहिजे असेल नेहमीच्या मसाल्याव्यतिरिक्त आपल्याला, तर हे सोपं आणि एकदम चविष्ट लागतं, खूप छान लागतं हे. हिरव्या मिरचीची टेस्टच वेगळी लागते, म्हणून हे हिरव्या मिरचीचं आहे. आता हे बघा, चांगलं भाजलेलं आहे हिरवी मिरची येते मसाला. आता हे चिकन त्याच्यात टाकायचं.
हे बघा, पाणी काही उरलेलं नव्हतं. आपल्याला काय त्याचं सूप जास्त पा पाणी टाकलं तर सूप तयार होतं आणि आपल्याला सूप सूपाचं करायचं नाही आहे, सुक्कं करायचं आहे, म्हणून हे थोडं कमी पाणी टाकायचं. आणि समजा आपण सूप काढून पाणी जास्त पडलं आणि सूप काढलं ना तर त्या चिकनला चव राहत नाही. त्या सूपाची चव त्या याच्यातच असते, त्या मटणा चिकनमध्ये. आता हे आपण हलवून घ्यायचं. आता हे मीडियम फ्लेमवर असं हलवून घ्यायचं. पाणी काहीच नाही बघा, पूर्ण सुक्कं झालेलं आहे. पण थोडंसं हे मसाल्यामध्ये हलवावं लागेल आपल्याला असं. हे बघा किती छान दिसतंय ते, एकदम मस्त दिसतंय, खूप छान चव लागते तुम्हाला. म्हणजे असं अशी जी पद्धत आहे ना ही जास्त कोणी करत नाही, फार फार मसाले वापरतात आणि असं मसालेदार करतात. पण जर आपल्याला सोपं आणि थोडीशी वेगळी चव पाहिजे असेल तर नक्की हे करून बघा. आता हे मीडियम फ्लेमवर ठेवलेले आहे, हे चांगलं हे झालेले आहे. आता याच्यात शेवटी आपण काय करायचं, थोडी कोथिंबीर टाकायची, अशी छान थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर घेतल्यानंतर हलवून घ्यायचं. हे बघा कसं मस्त किती छान दिसतंय, बघितल्यावरच खायची इच्छा होती बघा. रस्सा बिस्सा कुणाला नको असेल तर हे असं खूप छान लागतं. आता आपण गॅस बंद करू, गॅस बंद बंद करू आता. आणि हे आता आपण प्लेटमध्ये काढू. आता हे झालेलं आहे, तयार आहे बघा, एकदम सुक्कं मस्त झालेलं आहे. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा रीतीने हिरव्या मिरचीचं सुक्कं चिकन तयार आहे. हे बघा किती छान दिसतं आणि खूप चविष्ट लागतं. आणि तुम्ही करून बघा आणि नक्की मला सांगा कसं कशी टेस्ट लागते, कॉमेंटमध्ये सांगा. आणि हे सहसा कोणी करत नाही, सगळे मसाले वापरतात, पण आपल्याला जास्त मसाला वापरायचा नसेल तर असं करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.